काल खूप मोठा निर्णय झालेला आहे. शरद पवार गटाकडून संपूर्ण राष्ट्रवादी आणि चिन्ह जे आहे ते अजित पवार गटाकडे गेलेलं आहे.
स्वतंत्र संस्था आहे, ती स्वायत्तता संस्था आहे. It is autonomous commission आहे ते. आणि मला असं वाटतं की त्यांच्याकडं जे 10 हिअरिंग झाले आणि त्या 10 हिअरिंग्समध्ये दोन्ही बाजूकडून जे पुरावे सादर करण्यात आले, कदाचित त्या सगळ्या पुराव्यांचा त्यांनी अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आहे आणि माननीय अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादीचं नाव आणि जे चिन्ह आहे ते त्यांना दिलं. एक महायुतीतला एक घटक म्हणून मी ह्या निर्णयाचं स्वागत करतो. निश्चितपणानं या निर्णयामुळं महायुती महाराष्ट्रामध्ये आता अधिक मजबूत होईल आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्वजण एकत्रितपणाने एक चांगला परफॉर्मन्स देऊ आणि तिसऱ्या साहेबांची त्या ठिकाणी निवड होईल असा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील.